नमस्कार मित्रांनो, ignite academy तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा ज्याला आपण फेज टू म्हणतोय, आपण या संदर्भात आज माहिती घेणार आहे. नेमकं या टप्प्याची सध्या प्रोसेस काय आहे आणि पुढची प्रक्रिया काय असणार आहे या सगळ्या गोष्टीविषयी आपण माहिती घेणार आहे. या व्हिडिओत आपण बघूया नेमकं फेज टू कधी सुरू होणार आहे, त्यानंतर कोणत्या जागा यामध्ये येणार आहे आणि त्या टप्प्यासाठी कोण कोण पात्र असणार आहे आणि अगोदर निवड झालेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा संधी मिळेल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ओके, चला बघा, तेरा नऊ दोन हजार चोवीस ला एक जी आर आला आणि त्यामध्ये स्पष्ट केलं आहे की पवित्र पोर्टल दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीला कार्यवाही करण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजे पवित्र पोर्टलच्या या टप्प्याला म्हणजे दुसऱ्या टप्प्याला पोर्टलवरती कार्यवाही करायला सुरुवात झाली आहे. म्हणजे हा टप्पा आता जोमाजोमाने सुरू होणार आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहे. मग या संदर्भात भरपूर विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये काही प्रश्न आहेत, काही मते मतांतरे आहेत. नेमकं कोणता कोण हा टप्पा घेणार आहे, कोण पात्र होणार आहे, त्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊया. बघा, कोणत्या जागा यामध्ये येणार आहे, पहिल्यांदा ते क्लिअर करतो की या ज्या टप्पा आहे या टप्प्यात जागा कोणत्या येणार आहे नेमकं. तर या टप्प्यामध्ये पहिल्यांदा ज्या दहा टक्के कपात केल्या होत्या, म्हणजे ज्या एकूण जागा होत्या आपल्या, त्या एकूण जागेमध्ये दहा टक्के जागा ह्या कपात करून सगळी ऍड आली होती. म्हणजे आतापर्यंत जी भरती प्रक्रिया झाली त्या सगळ्या भरती प्रक्रियेच्या व्यतिरिक्त आणखीन जागा म्हणजे एकूण जागेच्या दहा टक्के कपात केलेल्या जागा या या टप्प्यात येणार आहे. त्यानंतर त्यानंतर जे पण विद्यार्थी या टप्प्यात सहभागी झाले परंतु त्या काही कारणास्तव ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नव्हते किंवा त्या गोष्टीसाठी असणारे म्हणजे त्या पात्रतेसाठी आवश्यक असणारे कागदपत्रे किंवा त्यांची पात्रता नव्हती, असे विद्यार्थी या भरती प्रक्रियेतून अपात्र ठरवण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर जे विद्यार्थी गैरहजर राहिले म्हणजे त्यांनी त्या टप्प्यात सहभागी घेतला, निवड झाली परंतु ते स्वतः गेले नाही, गैरहजर राहिले, किंवा काही विद्यार्थी रुजू झाले नाहीत, काही विद्यार्थ्यांनी रुजू झाल्यानंतर सुद्धा या टप्प्यातून माघार घ्यायची किंवा हा जॉब न करण्याचा असा निर्णय घेतलेला, अशा सगळ्या रिक्त जागांचा एकत्रित आढावा आता या टप्प्यावर येणार आहे. या संदर्भात कार्यवाही चालू झालेली आहे. नेमकं कोणत्या जागा खाली आहेत, किती काय आहेत आणि किती गैरहजर आहे, किती रुजू आहेत, हा सगळा अहवाल देण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. म्हणजे या सगळ्या जागा आता या नवीन टप्प्यात येणार आहे. म्हणजे फेज टू ला खूप चांगला चान्स मिळतो, या दहा टक्के परत या सुद्धा जागा त्यामध्ये येणार आहे, त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना यामध्ये संधी मिळणार आहे. मग आता फेज टू चालू होणार तर मग नेमकं नव्याने जाहिरात येणार का? यस, आता पुन्हा पोर्टलवरती नव्याने जाहिरात अपलोड केली जाईल. म्हणजे जसे मागे होत्या तशाच प्रकारे पवित्र पोर्टलवरती या सगळ्या जाहिराती पुन्हा नव्याने अपलोड केल्या जातील आणि यासाठी पुन्हा नव्याने आपल्याला प्राधान्यक्रम येणार आहे. म्हणजे तुम्ही त्या पोर्टलवरती नोंद केली आहे त्या सगळ्यांना आणि पुन्हा नव्याने काय येणार आहे, प्राधान्यक्रम येणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांनी पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलेलं नाहीये अशांना मात्र या टप्प्यात चान्स नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आम्ही दुसऱ्या टप्प्यात सहभागी होऊ शकतो का? जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तरच तुम्ही दुसऱ्या टप्प्याला सहभागी होऊ शकता, अन्यथा तुम्ही सहभागी होऊ शकत नाही. ज्यांचं ऑलरेडी रजिस्टर्ड आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांना या टप्प्यामध्ये प्राधान्यक्रम येणार आहे. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी पात्र होता त्याच्या त्याच्यानुसार तुमच्या कास्टला असेल किंवा ओपनमध्ये असेल, तुम्ही बसत असाल तर तुम्हाला सगळ्यांना प्राधान्यक्रम येणार आहे. पुन्हा प्राधान्यक्रम जनरेट करायचे, पुन्हा पुन्हा प्राधान्यक्रम आपल्याला लॉक करायचे आहे आणि मग पुन्हा मेरिट लागणार आणि त्या मेरिटनुसार तुम्ही या टप्प्यावरती काय होणार आहे, नोंद होणार आहे. मग तुम्ही मेरिटमध्ये बसत असाल तर तुम्ही मात्र या या जागेसाठी तुमची निवड होऊ शकते. मग यासाठी कोण पात्र आहे? ज्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं ते सगळे पात्र आहे. पण आता इथं बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गैरसमज आहे की जे ऑलरेडी शिक्षक म्हणून जॉईन झाले त्या सगळ्यांना पुन्हा संधी मिळेल का? तर बघा, मागे एक जी आर होता, त्या जी आर मध्ये एक गोष्टीचा स्पष्ट उल्लेख होता, ज्या विद्यार्थ्यांची निवड ज्या वर्गासाठी होणार आहे, समजा एका एका शिक्षकाची निवड किंवा एका विद्यार्थ्याची निवड एक ते पाच साठी झाली तर तो पुन्हा एक ते पाच साठी पात्र नसणार आहे. म्हणजे पुन्हा त्याला एक ते पाचचे प्रेफरन्स येणार नाही किंवा एक ते पाचच्या वर्गाला तो पात्र नसणार आहे. तो तिथून पुढच्या, म्हणजे तो ज्या वर्गाला पात्र आहे त्या वर्गाला न होता त्याच्यापासून पुढच्या, म्हणजे तो सहा ते आठला जर बसत असेल तर सहा ते आठला पात्र होऊ शकतो. म्हणजे हे प्रेफरन्स त्याला येऊ शकतात, परंतु एक ते पाचचे प्रेफरन्स पुन्हा येणार नाही. त्याच्यामुळे मेरिटवर परिणाम होईल. बऱ्याच जणांना वाटत होतं की आता जर यांनाच पुन्हा प्राधान्यक्रम दिला तर मेरिटवर काहीच मेरिट काय जसं आहे तसंच राहील ना. परंतु या गोष्टीचा विचार करता परत नवीन शुद्ध पत्रक पण टाकलं त्यावरती की एक ते पाच किंवा सहा ते आठ तुमचं ज्या पण वर्गावर सिलेक्शन झालं असेल त्याच्या वरच्या वर्गासाठी तुम्ही पात्र होत असाल तर तेच तुम्हाला प्रेफरन्स येणार आहे. समजा मी जर पहिली ते बारावी साठी पात्र आहे, बरोबर आहे, तर माझं सिलेक्शन सध्या एक ते पाच ला झालंय तर मला एक ते पाचचे प्रेफरन्स येणार नाही, मी सहा ते आठचे प्रेफरन्स येतील, त्यानंतर नऊ ते दहाचे प्रेफरन्स येतील आणि दहा अकरा ते बाराचे प्रेफरन्स येतील. जर एखाद्या विद्यार्थ्याचं सहा ते आठला सिलेक्शन झालं असेल तर त्याला एक ते पाचचे प्रेफरन्स येणार नाही, त्याच्यापेक्षा खालच्या वर्गावर त्याचे प्रेफरन्स येणार नाही. आता हे बघा, वरती प्रेफरन्स येतील, खाली येणार नाही. समजा एखाद्या विद्यार्थ्याचं सहा ते आठला सिलेक्शन झालंय, आता त्याला पुन्हा एक ते पाचचे प्रेफरन्स येतील का? तर नाही, त्याला येणार नाही. तो जर नऊ दहा अकरा बारा साठी पात्र असेल तरच त्याला वरचे प्रेफरन्स येतील, खालचे प्रेफरन्स येणार नाही. ज्या वर्गावर तुमचं सिलेक्शन झालं त्याच्यापेक्षा खालच्या वर्गाचे प्रेफरन्स तुम्हाला येणार नाही. पुन्हा नव्याने येणार याच्यामध्ये तुम्ही त्यासाठी पात्र असणार नाही. हा, ज्यांचं कशामध्ये सिलेक्शन नाहीये मात्र अशांसाठी ते पुन्हा पहिल्यापासून ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या सगळ्या गोष्टीसाठी ते पात्र होणार आहे. ओके, या टप्प्यात भरपूर विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे. म्हणजे जे जे मेरिटमधून दोन दोन चार चार मार्कांनी राहिले होते अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा खूप चांगला चान्स आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आता ही आपल्यासाठी एक आनंदाची आणि एक महत्वाची बाब म्हणता येणार आहे. फक्त जास्तीत जास्त जागा किती येतील किंवा कशा आणता येतील यासाठी प्रयत्न करणं आपल्याला खूप आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या अकॅडमीवरती टीईटी आणि टेटच्या खूप चांगल्या बॅचेस चालू झालेल्या आहे. बघा, पेपर एक असेल, पेपर दोन असेल, पेपर एक व दोन असेल, एकत्रित असेल, खूप चांगल्या बॅचेस चालू झालेल्या आहे आणि या बॅचेसवरती आपण भरघोस डिस्काउंट सुद्धा तुमच्यासाठी दिलेला आहे. त्यानंतर आपले मानसशास्त्र असेल, त्यानंतर पीवायक्यू विश्लेषणाचं पुस्तक असेल, संपूर्ण मार्गदर्शन पेपर एक, पेपर दोन अशी सगळी पुस्तके आपल्या अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहे मित्रांनो. त्यामुळे यावरती तुम्हाला लॉग इन करायचं, ॲप डाउनलोड करून लॉग इन करा, त्यात नाव, नंबर, रजिस्ट्रेशन करा, कोर्स ऑप्शन मध्ये जाऊन तुम्ही हे कोर्स घेऊ शकता. यासारख्या अपडेट घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, thank you, धन्यवाद.